The next morning.
तर फायनली रेडी झालेली आहे आणि मस्त गरमागरम आईंच्या हातचे घावणे खातोय आम्ही गावाला. सो
तांदळाची घावणे
सुपर, मस्त झणझणीत चटणी आणि कुरकुरीत घावणे, मऊ पण आहेत कुरकुरीत पण आहेत.
मस्त लागतो.
गरम गरम खावा.
<laughs> आणि घरी कोण नाही म्हणून आम्हा दोघांना सर्व होत आहे चांगले गरमागरम.
एका ताटात खातो कारण माधुरी बोलते भांडी नको काढू, भांडी घासायला लागतात. बघा
मग आता मग आता अनिकेत भांडी घासेल तर कसं वाटेल ना, जास्त घासली तर त्रास होईल त्याच्या हाताला, म्हणून कमी. <laughs>
तर चला आता खाऊन घेतो. पप्पा पण येतात, पप्पांचा उपवास आहे, मम्मीचा उपवास आहे, मम्मीचा उपवास आहे.
नाही, माझा उपवास, माझा संडे उपवास असतोय संडेला.
सो संडे उपवास आहे, त्यामुळे तिला खिचडी करायची आहे.
A few moments later.
आम्ही खाऊन खाऊन आम्ही दमलोय आणि आई जेवण बनवून दमत नाही.
भरपूर झालं सकाळ बोलून. आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
आणि इकडे बघा कापण्या पण बनवलेत मम्मीने,
बाबा चटणी देऊ?
चटणी घे
गुळाच्या कापण्या.
तुमच्या हाताने घ्या.
बघा, डोसा भाजलाय.
पप्पा सौरभ पण आले.
डोसे पण छान झाले आहेत आज, पण डोशाला पोहे घालायला पाहिजे होते याला अजून जरा.
चांगले झाले, चांगले झाले. नाही चांगले झाले तसे पण.
हम्म कधी पण मी डोश्याचं पीठ सुद्धा बनवताना थंडीच्या दिवसात फुगत नाही डोश्याचं पीठ सुद्धा.
मस्त होतं रे कापण्या.
हम्म
हे गुळाचं पूर्ण गुळाचं केलंस ना?
हो, गुळाचं तेल टाकून गूळ, चण्याचं पीठ, चण्याचं पीठ आणि गूळ, गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ हे एकत्र.
गव्हाचं पीठ.
एक किलो गहू असतील तर अर्धा किलो चण्याची डाळ घालायची आणि दळून आणायचं चक्कीवरती. दळून आणताना, दळून आणून पीठ परातीत घेतलं की त्याच्यामध्ये बडीशोप भाजून बारीक करून घालायची.
हम्म
बडीशोपनं पोट चांगलं राहतं आपलं.
म्हणूनच कोंबडी वडे पण बनवतात, त्यात पण बडीशेप असते.
ते हा
<laughs>
आणि आता चिकन बनणार आहे दुपारी, आणि मटण पण पप्पांसाठी. पप्पांना मटण आवडतं. टेक्स्चर बघा कसलं मस्त वाटतं.
माधुरी म्हणते, अनिकेत म्हणतो घावण्यावाली झाले पीठ.
हो घामणे आले.
घावणे वेगळे असतात.
बाबा चटणी घ्या.
घावणे घावणे हा पदार्थ वेगळा असतो. तो फक्त तांदूळ भिजवून, हा तांदूळ एक दिवस भिजवायचा, तो पंख्याखाली सुकवायचा आणि तो तांदूळ चांगला सुकवा सुकला की दळून आणायचा.
पिठाचा. हम्म
दळून आणलेल्या तांदूळ भिजवून वाळवून दळून आणलेल्या पिठाचा हा घावना बनला जातो आणि तो बिडाच्या तव्यात चांगला बनतो.
येस.
हम्म आणि हे सगळे पदार्थ डोसे बनवताना कधी पण तांदळाचं पीठ असते, थोडीशी मेथी टाकली तर डोसा हॉटेलमधल्यासारखा बनतो छानपैकी.
रेसिपी खरंच मस्त.
आणि डोसे इडलीचं पीठ करताना कधी पण सगळ्यांनी नोट करा, इडलीचे पीठ पीठ तयार करताना थोडे पोहे मुठभर त्यात भिजवून घातले की इडली अगदी मऊसूत होतात, असे स्पॉन्जी इडली बनते. हे मधुराकडून आम्ही सर्व शिकलो रेसिपी बघून, खूप छान छान. आणि मधुरा हा आणि मधुरा मॅडमला, मधुरा मॅडमशी बोलायचा सुद्धा मौका मला मिळाला, तो एक आनंद वेगळा.
अरे मधुरा रेसिपी आम्ही भेटलेलं. हो <laughs>
त्यामुळे आनंद भेटला, कारण मुलं त्यांना भेटली म्हणून माधुरीने त्यांच्याशी बोलायला मला मौका दिला.
बोल भाई, क्या बोलता है तू?
भाई आलेला आहे.
गावाला आला की गोरा दिसतोस रे, मुंबईला आला की का काळा होतो? गावाला टवटवीत दिसतो तो.
हम्म.
मुंबईला
तू.
कापण्या.
हम्म चोचून खातो ना.
Three hours later.
तर चिकन मटनची तयारी चालू आहे इथे. मस्त मसाला करते. साक्षी हाय, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहे?
मस्त, मजेत मजेत. साक्षी आली भेटायला. मलाच जायचं होतं भेटायला साक्षीला आणि माझ्या मम्मीला, पण साक्षीच आली मला भेटायला, कारण मी दिवसभर घरातच आहे. सो फायनली साक्षी आली, आपण जाऊया मम्मीकडे. मी इथे मसाला वाटून ठेवला आहे छान असा. तो अजून चिकन मटन आलेला नाहीये, तर ते आल्यानंतर त्याला मॅरिनेट करून मग छान चिकन मटन बनवूया.
बाहेर किती चांगलं आहे बघितलेस?
काय तब्येत खराब का झाली एवढी?
खराब झाली हाय तशीच आहे.
मग बरं आहे?
होय बरी.
खराब दिसतंय मला भरपूर.
अगं आता म्हातारपणी काय रक्त वाढतोय आता असंच की.
जाम मस्त.
कशी आहे?
अय्या हे काय?
हो बाय.
हाय मिठू मिठू बोलतात का? किती क्यूट आहेत.
लय चालवा त्याची चल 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 होय.
हा ना, चाव चाव चाव. बरेच
छान, तू कशी आहेस?
मस्त. काय ए नको मला तसलं दाखवस, मला भीती वाटते. थांब, मला भीती वाटते कासवांची.
अरे काय नाही करत, हातात छोट आहे रे. असं पकडा,
नाही थांब.
ती वळवळायला लागली की त्याला हातात घे
असं पकड.
नको, तिथे पाय लागतील मला.
नको. अगं असं घे ना, काय नाही करत ते.
अरे असं की नाही काय करणार. नको नको. अगं नाही काय करत.
अरे काय अगं मी धुतलंय त्याला, धु- धुतलं ना की ते नाही होत.
काय करत हात धुयाला येतो या.
गिळगिळचं नाही प्रश्न.
नाही अगं, नाही काय करत नुसतं.
नको. अरे लहान आहे तो.
अगं नाही करत नाही तो.
नको मला.
वळवळत नाही ते.
जात मध्ये. अरे जात नाही आत.
नाही अरे चंदनाची हळद आहे.
नाही ते आता थोडा घाबरून हम्म. मला ते त्यांच्या पायानेच मला कसतरी होतं. कम्फर्टेबल झाले की नाही चावत.
हम्म.
हा मस्त आहे रे.
बघते तुम्हाला मोबाईल मध्ये बघ कशी करते ती.
मोबाईलवर मारशील. हे बघ कशी चावते.
ते आवाज बोलवतोय तो तिला.
आवाज देते ना.
नाही
ओय ओय.
नाही बाहेर ना.
ते नाही, अ, ती अ, तो चावतो आणि हा
काढती
हा.
नाही चावत जास्त.
त्यासनी आंघोळ घालायची, पिंजरा धुयाचा हात ठेवती परत.
ओय हे बघ, हे बघ, हे बघ.
आता माधुरी गेले, ती घरी आहे. आम्ही माधुरी मम्मी घरी आहे. आता आम्ही सौरभ आणि पप्पा आलो शेतामध्ये, इकडे दऱ्यामध्ये आलो. हा विशेषतः दऱ्याचा पा भाग येतो आमच्या, म्हणजे हा डोंगर भागात आहे. तुम्ही बघू शकता सगळं डोंगर आहे बाजूने, इकडे हिरवे गार आहे. आणि हे आमचं शेत आहे. पप्पा काय गेलं इकडे? हायब्रिड गेले, म्हणजे ज्वारी बोलू शकता तुम्ही. इकडे गेले, हे बघा पूर्ण ज्वारी गेले. सो माधुरीचा व्लॉग मीच करतो आज. इकडे बघा मस्त हिरवं गार वाटतं एकदम, आणि हवा सुटले फुल एकदम मजबूत हवा सुटले. हे घर आहे आपलं, हे आपलं पांदीचं शेत आहे आणि या शेतातच या शेतातच घर बांधलं. इकडे बघा काम चाललंय आता स्लॅबचं.
आणि इकडे आता बघा सगळे आलेत, काम चालूच आहे, सगळी गँग आली.
हे आहे दही भात, जे आईंना सर्व घराच्या भोवती टाकायचं आहे म्हणून मी घेऊन आले आहे.
A few moments later.
आणि साक्षी आले.
खिडक्या मोठ्याच असाव्यात ग.
डब्बल मिठाचं बांधले.
डबल विटांचं
मम्मी, साक्षी, माधुरी तिघेही आलेत आता घर बघायला.
नवीन घरामध्ये. आणि वर पण सोडणार आहेत किती. हॉल मोठा आहे ना साक्षी?
म्हणजे ते मुंबईला
गटारीच्या निमित्ताने इकडे बघा चिकन बनतंय मावशीला. आणि इकडे मम्मी काय बनवलं?
आज गटारी आहे
मटन.
येस
आणि गटारीच्या दिवशी ही गटारी अमावस्या असते.
काय
आता इथून पुढे श्रावण चालू होतोय, त्याच्यामुळे आज सगळं सर्व लोक मटण खातात, नॉनव्हेज बनवतात, म्हणून आज चिकन केले,
येस. आणि मम्मी गटाहारी.
चिकन केले आणि मटणाचं कालवण केले आणि चपात्या बनवल्यात, भाकरी पण बनवल्यात. तुम्ही सर्वांनी जेवायला या आणि लाईक करा व्हिडिओला.
तोपर्यंत जेवायला येस तर श्रावण श्रावण लागेल ना,
हा काय ते
जेवायला येस तर पब्लिक श्रावण लागेल.
हम्म आमच्याकडे येईपर्यंत तुम्हाला श्रावण चालू होईल, त्याच्यामुळे श्रावण संपत.
संपतोय ना, संपतोय ना श्रावण.
आणि इकडे बघा मावशी बसलेत.
अरे अरे माझा श्रावण झाला ना.
माधुरी काय काय केलंय?
जेवले.
आणि आम्ही गेलो होतो भेटायला, मी आणि सौरभ. आणि इकडे बघा मस्त भाकरी केली.
मटणाचा रस्सा,
लिंबू पण द्या, द्या टाका लिंबू.
इकडे चिकन आहे, चिकन सुक्का, कांदा. पप्पा जेवले?
रसा द्या अनिकेत वाट, अनिकेत वाट
खाना खाया. हा खाया खाया. <laughs> मटन खाल्लं, पप्पांना मटन आवडतं. आणि इकडे मम्मी आता, मम्मी रसा दे ना.
मटणाचा रस्सा बनवलाय.
द्या त्याला.
चिकन थांब, हे गरम झाले, हे गरम झाले ग.
मटणाचा रस्सा नको, चिकनचा रस्सा नाही ना? चिकनचा रस्सा नाही ना, मग राहू दे.
सर्वांनी जेवाय या.
हो.
लाईक करा.
आमचं जेवण झालंय, तुम्ही या.
तुम्हाला लागोपाठ भेटत जातील दोन तीन दिवस आमचा प्रोग्राम होईपर्यंत आणि मुलं मुंबईला रिटर्न जाईपर्यंत अशाच अनेक व्हिडिओ भेटत राहतील. भरपूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.